हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला वेगळा असा मसाले भात दाखवणार आहे. खूप छान होतो. हे कडधान्य पाहूनच तुम्हाला कळलं असेल की आपला मसाले भात कसा होणार आहे. यामध्ये मिक्स कडधान्य मी इथे घेतलेले आहेत, जसं की चवळी झालं, वाटाणा, त्यानंतर जो आपला लाल चणा येतो तो चणा, हे सगळं भिजत ठेवलं होतं. त्यानंतर त्याला छान असे मोड काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला एक बटाटा ॲड करायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही मसाले भात केला तर खूप जास्त टेस्टी होईल आणि सगळ्यांना आवडेल याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या आणि त्याबरोबरच सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. माझ्या रेसिपी जर तुम्ही ही नवीन पाहताय तर तुम्हाला सांगते, आपल्या चॅनलवरती झटपट क्विक रेसिपीसुद्धा असतात, टिफिनसाठी बऱ्याचशा रेसिपी असतात, त्याचसोबत लहान मुलांसाठी छान छान खाऊ वगैरे असतात. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. इथे बोलता बोलता बटाटा चिरून झालेला आहे आणि हा घरचा तांदूळ आहे, इंद्रायणी तांदूळ आहे हा तुकडा, तर याचा मी आज तुम्हाला भात दाखवतीये. जर घरचा नसेल तर दुकानातनं इंद्रायणीचा आणलात तरी चालेल, खूप छान आणि चविष्ट हा भात होतो. इंद्रायणी तांदळाचा मसाले भात, त्याला एक स्वतःची अशी टेस्ट असते, तो नसेल तर दुसरा घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. मसाले भातासाठी कधीही तेल थोडं जास्त घालायचं. मी इथे तीन पळ्या तेल घालून घेतले. त्यानंतर ना आपण तेलामध्ये मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर ना खडे मसाले ॲड करायचे. जे खडे मसाले तुमच्याकडे असतील ते घाला. मी इथे तमालपत्र आणि दालचिनी घातलेली आहे. त्यानंतर ना भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे, फ्रेश कढीपत्ता आहे हा. भरपूर घातला की मग भाताला छान असा त्याचा फ्लेवर येतो, टेस्ट येते, त्यामुळे कढीपत्ता भरपूर घाला. इथे एक मोठ्या आकाराचा कांदासुद्धा मी उभा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घेतला आहे आता. आणि छान हलवत राहायचं आहे आपल्याला. कांदा थोडा मऊ होऊन द्यायचा, खूप जास्त फ्राय करायचा नाही आहे किंवा गोल्डन रंग वगैरे आणायचा नाही आहे कांद्याला, फक्त त्याला मऊ होऊन द्यायचं आहे आपल्याला. जसा बिर्याणीसाठी तळतो अगदी तसा तळायचा नाही आहे. तेल थोडं जास्त घातलं की भात छान चमचमीत होतो. आणि मसाले भाताला शक्यतो टोमॅटो हा वापरायचाच. बऱ्याचशा वेळा बरीचशी लोकं म्हणतात की टोमॅटो घातल्यामुळे भात गिचका होतो, पण टोमॅटोमुळे जो फ्लेवर येतो ना भाताला, जी टेस्ट येते ती विदाऊट टोमॅटोची येत नाही. त्यामुळे टोमॅटो नक्की घाला, स्किप करू नका. इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो वापरलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ होऊन देऊया. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. आता मी रेडीमेड वापरते, पण जर घरची असेल तर घरची घाला आवर्जून. आता हे छान एकत्र करून घेऊया.
कांदा टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालेला आहे, पण अद्रक लसणाचा जो उग्रपणा आहे तो जाण्यासाठी कमीत कमी दोन मिनटं तरी हे छान तेलावरती पुन्हा परतवून घ्यायचे. त्यानंतरनं सुके मसाले ॲड करायचेत आपल्याला. सगळ्यात आधी मी बेडगी मिरची पावडर घालून घेणार आहे. त्यानंतरनं हळद घातलेली आहे. त्यानंतरनं धना पावडर घालायची आपल्याला आणि चवीनुसार लाल तिखट घालायचे. इथे मी एक पाचवाला मसाल्याचं पॅकेट वापरले, बिर्याणी मसाल्याचं. तुम्ही कोणत्याही कंपनीचा मसाला वापरलात तरी चालेल. मी पॅकेट यासाठी वापरते छोटे की मग अंदाज परफेक्ट येतोय. हा भात मी तीन माणसांच्या हिशोबाने करते तर त्याला एक पॅकेट इनफ होतं. आता मसाले घातल्यानंतर ना अर्धा मिनटं तेलावरती मसाले परतवून घ्यायचे. त्यानंतरनं जे कडधान्य होते ते स्वच्छ धुवून त्यानंतरच यामध्ये घालायचेत. कडधान्य कधीही स्वच्छ धुवून घ्या दोन ते तीन पाण्याने, कारण की कडधान्यांना स्वतःचा एक उग्र वास असतो आणि जर तुम्ही फ्रेश कडधान्य वापरत असाल तर त्याला मग एवढा वास नसतो, पण जर सकाळी त्याला मोड आले ते छान आणि संध्याकाळी तुम्ही वापरलं तरी चालतं, पण जर एक दोन दिवस ते तसेच राहिले फ्रीजमध्ये तर त्याला एक स्पेसिफिक वास येतो. तर शक्यतो कधीही कडधान्य वापरताना धुवून घेत जा. आता इथे तांदूळ मी न धुता वापरलेला आहे. तर तुम्ही म्हणाल ताई असं करत नका जाऊ किंवा पावडर लावलेली असते किंवा काही, तर हा तांदूळ माझ्या बहिणीच्या घरचा आहे आणि त्यांनी कोणत्याही प्रकारची पावडर वगैरे लावलेली नव्हती. घरचा तांदूळ आहे त्यामुळे मी फक्त कॉटनच्या कपड्यावरती पुसून तो डायरेक्ट वापरलेला आहे. आणि तो डायरेक्ट वापरण्याचं कारण असं की मला धुवायचा कंटाळा वगैरे आलेला नाही आहे, पण जर तुम्ही डायरेक्ट तांदूळ वापरला ना तर त्याची टेस्ट खूप वेगळी येते आणि खूप कमाल होतो मसाले भात आपला. जर तुम्हाला कधी घरचा तांदूळ मिळाला तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करून पहा किंवा दुकानातला असेल तरी छान असा पुसून घ्या आणि त्यानंतर या पद्धतीने करून बघा. हा तांदूळ घातल्यानंतर ना आपल्याला कमीत कमी दोन मिनटं तरी तांदूळ छान परतायचा आहे सगळ्या मसाल्यांसोबत. त्यानंतर मीठ घालून पुन्हा तो एक ते दीड मिनटं परतवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, कधीही मसाले भात करताना लगेचच पाणी ॲड करायचं नाही. तांदूळ ॲड केला की तो दोन ते तीन मिनटं परतला गेलाच पाहिजे, म्हणजे मग आपल्या भाताची टेस्ट खूप छान येते. आता इथे दही घालते मी. जर तुमच्याकडे दही असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. दही मी घरी लावलेलं आहे. दही कसं लावायचं हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला आहे दह्याचा, नक्की जाऊन पहा. खूप छान असं दही लागलं जातं आणि खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे, अगदी कोणीही दही लावू शकतं. तर इथे मी दही घालून घेतलं आहे. आता एक जवळपास मोठा चमचा असा दही घातला आहे, भाजीचा मोठा चमचा. हे सुद्धा व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया, कारण की दह्याचे जे लम्स असतात ते राहतात, त्यामुळे दही टाकल्यानंतरनं पुन्हा एकदा तांदूळ छान असा मिक्स करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता तांदळाला आत्ताच खूप सुंदर कलर आलेला आहे.
आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे, तुम्हीसुद्धा गरम करूनच वापरा पाणी. आणि नेहमी आपण काय करतो, पाणी ॲड करताना ते जितकं तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट ॲड करतो, पण हा इंद्रायणी तांदूळ आहे त्यामुळे मी इथे समजा एक ग्लास तुमचा तांदूळ आहे तर तुम्हाला दीड ग्लासच पाणी घालायचं आहे, अगदी दुप्पट नाही घालायचं आहे, थोडं कमी घालायचं आहे. इंद्रायणी तांदळाला थोडं कमी पाणी लागतं. वरतून कोथिंबीर घालून घेतली आहे. त्यानंतरनं कुकरचं झाकण लावायचं आहे आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या त्या आपल्याला. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस लगेचच बंद केला होता. तुम्ही दोन शिट्ट्या आणि थोडा वेळ बारीक गॅस ठेवलात तरी चालेल, पण इथे मी तीन शिट्ट्या करून घेतल्यात आणि लगेचच भात आपण मोकळा करून घेऊया. खूप छान आणि मस्त झालेला सुगंध एवढा छान दरवळतो त्या भाताचा. एकदा तरी या पद्धतीने नक्कीच करून पहा, घरात सगळ्यांनाच आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. खूप कमाल होतो आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात मेन म्हणजे. आणि भरपूर कडधान्य घातल्यामुळे ना भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन जातं मुलांच्यासुद्धा शरीरात, त्यामुळे असा मस्त कडधान्यांचा भात एकदा तरी ट्राय करून पहा. आता वरतून छान अशी कोथिंबीर भुरभुरूया आणि हा भात रेडी झालेला आहे खाण्यासाठी. कसुरी मेथी असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट लागते भाताची. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर जाता जाता एक लाईक नक्कीच करा. Thank you so much for watching.